पूर्ववैमनस्यातून तिघांनी पिस्तूल रोखल्यावर मित्र पळून गेला. त्यांनी मित्राला पकडून त्याच्यावर पिस्तुलातून गोळी झाडण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने पिस्तुलातून गोळी उडालीच नाही, त्याचा जीव वाचला. तेव्हा तिघांनी लोखंडी कोयता, पिस्तुलाच्या दस्ताने तरुणाला बेशुद्ध पडेपर्यंत मारहाण केली होती. स्वारगेट पोलिसांनी तिघांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. त्यातील एकाला अटक केली असून दोघा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आलंय. प्रकाश उर्फ पक्या तुळशीराम पवार, वय वर्ष 23, राहणार गोसावी वस्ती हडपसर असं अटक केलेल्याचं नाव आहे. हा प्रकार गुलटेकडीतील डायस प्लॉट परिसरात 4 एप्रिल रोजी सायंकाळी घडला होता. यातील जखमी राहुल किरण ढोले, वयवर्ष 24, या महर्षीनगर यांच्यावर ससून रुग्णालयातील आपत्कालीन विभागात उपचार करण्यात येत आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी राहुल हा 4 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता गुलटेकडी येथील गणीबाबा मस्जिद समोर थांबला असताना त्याचा मित्र सचिन माने हा दुचाकीवरून आला. कूलर दुरुस्तीला टाकू असं म्हटल्याने राहुल त्याच्या मागे दुचाकीवर बसला. ते गिरधन भवन चौकातून डायस प्लॉटकडे जात असताना चौकातील पुलाखाली अचानक 3 अल्पवयीन तेथे आले. सचिन माने याला मारण्यासाठी त्याच्या दिशेने पिस्तूल रोखून आज ह्याला जिवंत सोडायचं नाही असे बोलले. त्यांना पाहून गाडी सोडून सचिन माने हा पळून गेला. राहुलही पळून जाऊ लागला. तेव्हा त्यांनी राहुल याचा पाठलाग करून आगाशे कॉलेज समोर त्याला पकडलं. हातातील कोयता आणि पिस्तुलाने मारहाण करायला सुरुवात केली. हा सच्चा मानेचा मित्र आहे, याचा आज कार्यक्रम करून टाकू असे म्हणून प्रकाश पवार याने त्याच्या हातातील पिस्तूल राहुलच्या दिशेने रोखून फायर करण्याचा प्रयत्न केला, परंतु गोळी उडालीच नाही. तेव्हा त्याने हातातील कोयत्याने राहुल यांच्यावर वार केले. त्याच्या डोक्यातून रक्त येऊ लागले. लोकांची गर्दी होऊ लागली. तेव्हा त्यांनी आमच्या भांडणामध्ये कोणी पडायचं नाही, नाहीतर त्याचे देखील याच्यासारखेच हाल करीन असे बोलले. त्यामुळे लोक घाबरून पळून गेले. तिघांच्या मारहाणीत राहुल हा बेशुद्ध पडला. त्यानंतर ते तिघे पळून गेले. त्यानंतर लोकांनी जवळच्या महर्षीनगरमधील ॲडव्हान्टेज हॉस्पिटलमध्ये नेले. त्यानंतर त्यांच्या आईने पुढील उपचारासाठी ससून रुग्णालयात दाखल केलं. अप्पर इंदिरानगर परिसरात पवार येणार असल्याची माहिती पोलीस अंमलदार विक्रम सावंत यांना मिळाली. सापळा लावून त्याला पकडलं. पवार यांच्याकडून देशी बनावटीचे पिस्तूल, काडतूस, दुचाकी जप्त करण्यात आले. त्याच्याबरोबर असलेल्या 2 अल्पवयींना ताब्यात घेण्यात आलं. आरोपीने पिस्तूल कोठून आणली या दृष्टीने तपास करण्यात येत आहे. न्यायालयाने त्याला 3 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त स्मर्तना पाटील, सहाय्यक आयुक्त राहुल आवरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज नांद्रे, पोलीस निरीक्षक गुन्हे विकास भारमळ, सहाय्यक पोलीस फौजदार संजय भापकर, पोलीस अंमलदार रमाकांत भालेराव, कुंदन शिंदे, दिनेश भांगुर्गे, श्रीधर पाटील, शंकर संपते, सुधीर इंगळे, सागर केकान, सतीश कुंभार, शीतल गायकवाड यांनी केली आहे.